मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सीतेचा शोध ही कथा. रामाने मारीच राक्षसाला ठार मारले. मग तो पर्णकुटीकडे निघाला. वाटेत त्याला लक्ष्मण भेटला. दोघेही पर्णकुटीत आले, पण सीता तेथे नव्हती. त्यांनी आजूबाजूला पाहिले, नदीवर पाहिले, पण सीता कुठेच दिसेना. राम अगदी वेडापिसा झाला. झाडांना, वाघसिंहांना, हरणांना तो विचारू लागला, तुम्ही सीतेला कुठे पाहिले आहे का? लक्ष्मणाने रामाला धीर दिला. दोघे सीतेचा शोध करीत दक्षिणेकडे निघाले. वाटेत त्यांना जटायू पक्षी दिसला. जटायू जखमी होऊन पडला होता. तो रामाचीच वाट पाहत होता. तो म्हणाला, रामा, मी दशरथाचा मित्र आहे. सीतेला रावणाने पळून नेले आहे. मी त्या दुष्टाशी युद्ध केले, पण त्याने माझे पंख कापून टाकले. तुझी भेट झाली, आता मी आनंदाने प्राण सोडतो. रामाला फार दुःख झाले. त्याने जटायूला वंदन केले. मग दोघे भाऊ किष्किंधा नगरीत आले. तेथे वानरांचा राजा सुग्रीव भेटला. रामाने त्याच्याशी मैत्री जोडली. सुग्रीवाचा सेनापती मारुती तेथे होता. तो रामाच्या पाया पडला. तो म्हणाला, श्रीरामा, मी लंकेत जातो. सीतामाईचा शोध घेतो. या सेवकाला आज्ञा करा. रामाने आपली अंगठी दिली, आशीर्वाद दिला. लगेच मारुती दक्षिणेकडे निघाला. समुद्रापाशी आला. प्रचंड उडी मारून त्याने समुद्रावरून उड्डाण केले. लंकेत त्याला सीता अशोकवनात दिसली. ती एका झाडाखाली बसलेली होती. तिच्या सभोवती राक्षसिनींचा पहारा होता. त्या राक्षसिनींचा पहारा मारुतीने सहज चुकवला. तो सीतेसमोर हात जोडून उभा राहिला. त्याने रामाची अंगठी तिला दाखवली. तो म्हणाला, सीतामाई, श्रीराम लवकरच येथे येत आहेत. त्यांच्याबरोबर मोठे वानरसैन्य आहे. ते रावणाचा वध करतील. तुम्हाला त्याच्या कैदेतून मुक्त करतील. हे ऐकून सीतेला फार आनंद झाला.